Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पद्धतीने काल डीजीसीए टीम घटनास्थळी पोहोचली, तुम्ही मुंबईत पत्रकार परिषद घेतली, दिल्लीत पत्रकार परिषद घेतली, काय वाटतं की त्यांना आता दबाव आला त्यांच्यावरती डीजीसीएवर?
म्हणजे पत्रकार परिषदेमुळे पुढे ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या असं म्हणायचं का?
मी सर्व पत्रकारांचे अभिनंदन करतो, सर्व चॅनलचे अभिनंदन करतो की जो काही प्रेस कॉन्फरन्स मी घेतली, प्रेझेंटेशन केलं, तुम्ही योग्य पद्धतीने ते दाखवलं आणि त्याच्यामुळे कुठं ना कुठेतरी एका प्रकारचं प्रेशर हे DGCAवर आलं. काल प्रायव्हेट विमानाने आणि प्रायव्हेट हेलिकॉप्टरली हे सर्व अधिकारी तिथं गेले आणि त्यांनी तिथं इन्व्हेस्टिगेशन हे सुरू केलेलं आहे. पण हे 1-2 दिवस न राहता पुढचे काही दिवस राहावेत आणि एका महिन्यात पूर्णपणे सायंटिफिक कन्क्लुजन ते सुद्धा इंटरनॅशनल एजन्सीचा उपयोग करून हे व्हावं असं वाटतं.
डीजीसीएकडनं आता प्रायव्हेट विमानांचं सेफ्टी ऑडिट केलं जाणार आहे. उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं म्हणायचं? 14 कंपन्यांची नावं वगैरे त्यात दिसतात.
दुर्दैवी गोष्ट आहे, कारण 2023चा जो VSRचा मुंबईचा अपघात झाला त्याचं प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन झालं असतं तर आज अजितदादा आपल्याबरोबर असले असते. त्यावेळेस त्यांनी दुर्लक्ष केलं, ते का केलं हे आता आपल्याला शोधावं लागणार आहे. कारण जो सिंग नावाचा मालक आहे VSRचा, तो फार पोचलेला माणूस आहे, त्याला बऱ्याच राजकीय लोकांचं सुद्धा पाठबळ आहे आणि त्यामुळे जर 2023चा रिपोर्ट लोकांसमोर आला नसेल आणि तो आला नाही म्हणून दादाचा हा घात दुर्दैवाने त्या ठिकाणी अपघात त्या ठिकाणी झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. आता एक गोष्ट आहे की दादा आपल्यात नसले तरी हे प्रेस कॉन्फरन्स आणि प्रेझेंटेशन घेतल्यामुळे जो काय DGCA काल परवा निर्णय घेतला की ज्या काय प्रायव्हेट एजन्सीज आहेत त्याचं प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन, प्रॉपर सर्चिंग आणि त्याचं सेफ्टी ऑडिट हे केलं जाईल. उशिरा सुचलेलं कदाचित हे शहाणपण असलं तरी मला असं म्हणावं लागेल मीडियामुळे आणि आमच्या प्रेझेंटेशनमुळे उद्या जाऊन VIP लोकं असतील त्यांचा जो काय अपघात होऊ शकला असता तो कदाचित याच्यामुळे थांबेल असं वाटतं.
त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा दादांचा अपघात झाला त्याच वेळेस या लोकांनी विलिनीकरणाची चर्चा सुरू केली, काही वेळ जाऊ द्यायला हवा होता, त्यांनी तात्काळ या सगळ्या संदर्भात बोलायला सुरुवात केली होती.
मग त्यांना एवढंच म्हणणं आहे की मग कोणी सुरुवात केली चर्चा त्याचं नाव पब्लिकली त्या ठिकाणी घ्या, मग कधी झालं कसं झालं हे लोकांसमोर तिथे येऊ द्या. त्यामुळे नुसतं मोघम बोलून एक कुठेतरी तुम्ही विषयाला बगल देताय असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि त्यांना हेही आम्हाला सांगायचं आहे की जेव्हा दादा हॉस्पिटलमध्ये होते आणि तिथं काय काय चालू होतं हे सुद्धा आम्ही तिथं बोलू शकतो, पण या विषयाचं राजकारण करून एका मोठ्या नेत्याला कुठेतरी आपण त्याचं नाव खराब करतोय हे मात्र त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आम्ही जेव्हा शांत असतो, नाही तर शांत आहोत, त्याचं कारण आम्ही दादांकडे बघून शांत आहोत.
शेवटचा प्रश्न विलन.
या 4-5 जे काही सोकॉल्ड नेते आहेत, त्यांनी दादांना शेवटच्या काळामध्ये किती एकटं पाडलं होतं हे आम्हाला माहिती आहे. आणि ते म्हणतील की जेव्हा पक्ष फुटला तेव्हा तुम्ही कोणाची भूमिका घेतली, कोणाच्या बाजूला भूमिका घेतली, त्याचं सगळं उत्तर सोमवारी नाही तर मंगळवारी स्वतः त्या ठिकाणी मी देईल.
पुणे पिंपरी चिंचवड असो किंवा दादांचं ते कलेक्टर त्या IAS अधिकाऱ्यांसोबत झालेलं संभाषण असो, या सगळ्या प्रकरणामध्ये दादांना त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी एकटं पाडलं होतं असं देखील सांगितलं जात आहे.
तेच म्हणतोय की सोमवार आणि मंगळवारी मला थोडासा वेळ द्या, त्यावेळेस स्पष्टपणे पुराव्यासकट बऱ्याच गोष्टी मी त्या ठिकाणी सांगेल.
इटालियन कंपनीने दावा केला की जो अहमदाबाद या ठिकाणी अपघात झाला होता तो ह्युमन त्या पायलटने स्वतः जे इंधनाचं स्विच आहे ते बंद केल्याचा दावा केला असल्याचं समोर आलं.
बंद केलं, त्याचे रिपोर्ट्स तसे समोर येतात.
तसे आहेत.
आता तसं असेल तर मग या VSRच्या अपघातामध्ये सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे. जो कोणी कपूर नावाचा पायलट होता, मेन पायलट, त्याच्यावर सुद्धा मुद्दामून कुणीतरी प्रेशर आणून नाहीतर वेगळ्या गोष्टींमुळे, तर तसं जर सेम गोष्ट जी एअर इंडियामध्ये जी ह्याला गुजरातमध्ये झाली तशीच गोष्ट VSRमध्ये सुद्धा जर कोणाच्या प्रेशरमध्ये झाली आणि त्याच्यातच हा घात त्या ठिकाणी झाला असेल तर बरंच काय आपल्याला कळेल. तर म्हणून म्हणतो बाहेरच्या एजन्सीला घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. जसं इटालियन एजन्सीने हे कन्क्लूड केलं तसंच दादांच्या बाबतीत सुद्धा बाहेरची एजन्सी घेणं याच्यासाठी महत्त्वाचं आहे.
Thank you so much,
सुनिल तटकरे यांनी असं म्हटलं काल, त्यांना जेव्हा विलिनीकरणाबद्दल प्रश्न उपस्थित केला त्यांनी थेट बोलण्यास नकार दिला. ते म्हटले अगोदर त्यांच्याकडनं बोलू द्या, मग मी सांगतो की मी कुठे गेलो होतो, काय गेलो होतो, त्यांच्या ऑडिओ व्हिडिओ सगळं समोर येऊ द्या, नंतर मी बोलतो. त्यांनी थेट बोलण्यास नकार दिला.
ठीक आहे, मग त्यांना म्हणावं की सोमवार मंगळवारपर्यंत थांबा आणि त्यानंतर एक तारीख आजच जाहीर करा. समजा मी सोमवारची तारीख आज जाहीर करतो, त्यांनी जाहीर करावी 2 दिवसानंतरची, नाही तर 3 दिवसानंतर, बघू ते काय करतात.
thank you so much.
Thank you.